दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुपमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून सीना भीमा नदी उशाला पण कोरड घशाला अशी परिस्थिती येथे निर्माण झाली आहे. या भागात पाण्यासाठी महिलांना आणि वृद्धांना वनवन भटकंती करावी लागते. एक महिन्यापासून पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे ग्रामपंचायतीच्या विरोधात ग्रामस्थांनी आणि महिलांनी येथे बोंबाबोंब आंदोलन केलंय. मंद्रुप सरपंचपदाच्या पोटनिवडणुकीसाठी प्रचार जोमात सुरू आहे. जसे उन्हाची तीव्रता वाढत आहे तसे गावात सरपंच पोटनिवडणुकीचे राजकीय प्रचार तापत आहे. एकीकडे नागरिकांची पाण्यासाठी वनवन तर दुसरीकडे प्रचाराचा धुमाकूळ अशी परिस्थिती सध्या मंद्रुपमध्ये पाहण्यास मिळते. गेल्या एक महिन्यापासून 30,000 लोकसंख्या असलेल्या गावास पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. पाणी पुरवठा सुरळीतपणे होत नसल्यानं महिलांनी ग्रामपंचायतीसमोर बोंबाबोंब आंदोलन केलंय आणि घागर मोर्चा काढून गावातील मुख्य रस्ता अडवून ठेवला होता. यावेळी पोलीस आणि ग्रामसेवक नागेश जोडमोटे यांच्या मध्यस्थीनं आंदोलकांशी त्यांनी चर्चा करून 24 तासात पाणी प्रश्न सोडू किंवा टँकरद्वारे पाणी पुरवठा करू असं आश्वासन दिलंय किंवा टँकरद्वारे पाणी पुरवठा करू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. मंद्रुपचे सरपंच विश्वनाथ हिरेमठ यांचा जातीचा दाखला अवैध ठरल्यानं त्यांचे सरपंच रद्दबातल ठरवण्यात आलंय. मंद्रुपच्या पोटनिवडणुकीत राजकीय नेते प्रचारात व्यस्त तर गावकरी मात्र महिनाभरापासून पाणी टंचाईने त्रस्त आहेत. याकडे लक्ष द्यायला ना प्रशासनाला वेळ आहे ना गावातील मतासाठी गटबाजी करणाऱ्या राजकीय नेत्यांकडे वेळ आहे. यावेळचं आंदोलन शिवसेनेचे अप्पशा वनमाने यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनाला मळसिद्ध जाधव, दगडू वाडकर, महादेव टेळे, सुभाष चव्हाणसह ग्रामस्थ व महिला वर्ग आंदोलनात सहभागी झाले होते. 24 तासात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास मंद्रुप गाव बंद करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
हे आम्ही कुठं जायचं? लांगडा पाय मोडलाय, लांगडात जायचं याचं डोळ्याला दिसत नाही, कुठं जायचं? बरं आम्हाला घागरं उचलताय का? कुठं पाणी आहे, काय आहे, हे काय कळीनं झालंय? काय संरक्षण पाण्यात तर नको, काय एवढं तर करा. पाण्याचं काय नाही तर काय राजकारण करायलाच पळापळी चालय, ते बंद करा, आम्हाला पाणी करा, मग नंतर तुमचं राजकारण चालू होऊ द्या.
नॅशनल हायवेचं काम चालू असल्यामुळे मंद्रुपचं पाणी पुरवठा पाईपलाईन तिथं हायवेच्या खाली आलेलं आहे, त्यासाठी आणि ते पर्यायी काय लाईन आहे ते त्याचं पण काम पूर्ण झालेलं आहे, परंतु ते सुरुवातीच्या पिरियडमध्ये अजून ते सेटअप होईना. गरजेनुसार कुठं कुठं एअर वॉल आणि नॉन रिटर्न वॉलवर बसायचं ते बघायचं काम चालू आहे. ते पण एक 2 ते 3 दिवसात पूर्ण करण्याचा आमचं 100% प्रयत्न राहील. तसेच सध्या आहे ते जुनं लाईन पण दुरुस्तीचं काम चालू आहे, परंतु ते 1982 सालची असल्यामुळे अत्यंत जीर्ण झालेले आहे. एका ठिकाणी लिकेज काढल्यावर परत पुढं किंवा मागं 5 फुटां परत ते फुटालं आहे.
सर, आता पर्यायी मार्ग काय आहे आता लोकांसाठी? 2-2 महिने पाणी येत नाही म्हणून लोक हे करतात, मग त्यासाठी तुम्ही टँकर वगैरे काय सुविधा वगैरे?
टँकर सध्या आमचं पाणी पुरवठ्याचं स्कीम आहे, त्यासाठी टँकर मागणी आम्ही केलेलं आहे, तरी पण ते होईना. म्हणजे पाणी नदीमध्ये पण आहे आणि पाईपलाईन पण आहे ना, पण ते पाईपलाईन जुनं झालेलं आहे, नवीन पण स्कीम मंजूर आहे.
मग ग्रामपंचायत प्रशासनाकडून मागवा ना.
टँकर
नाही, आज एक दिवस बघणार आहे मी आता.
हो.
एक महिना झाला आता पूर्ण, आज एक दिवस बघणार आहे. व्यवस्थित चाललं नाही तर मग टँकरची व्यवस्था मी करायचा प्रयत्न करतो.
Okay sir.
Altaf Shaikh, star Maharashtra news, दक्षिण सोलापूर.